मित्रांनो, कुठल्याही गोष्टीचं अर्धवट ज्ञान हे घातकी असतं असं म्हटलं जातं. मग ते लग्नाच्या संबंधी असो, नोकरीच्या संबंधी असो किंवा एखाद्या आर्थिक व्यवहाराच्या संबंधी असो, समोरच्या व्यक्तीविषयी आपल्याला जर पूर्णपणे माहिती नसेल तर त्या ठिकाणी शंभर टक्के तुमची फसवणूक होणार हे नक्की ठरलेलं आहे. आता सगळं माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग आहे. फोनवर आणि तुमच्या मोबाईलच्या वेगवेगळ्या ॲप्लिकेशन्सवर, साईट्सवरच तुमच्या ऑनलाईन पद्धतीनं व्यवहार होत असतात आणि अशा व्यवहारातून अनेकदा फसवणूक होते. मग आता लग्नाचा विषय सुद्धा आपण त्याच बाजारात नेऊन ठेवलाय आणि मग तिथं दर दिवसाला फसवणुकीचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत. आम्ही या फसवणुकीपासून सावध राहावं या हिशोबाने एक व्हिडिओ बनवला होता की अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने तुमची कशी फसवणूक होते. कारण सगळीकडे गदारोळ माजलेला आहे, लग्न जुळत नाहीत आणि दररोज शेकड्यानं नवीन नवीन व्हॉट्सअप ग्रुप येतात, दररोज शेकड्यानं नवीन नवीन विवाह संस्था येतात, फेसबुक व्हॉट्सअपवर याचा अक्षरशः बाजार भरलेला आहे. विवाह संस्थेच्या नावाने तुम्हाला हजारो ग्रुप हे मराठी भाषेमधील सापडतील आणि हे सगळे ग्रुप हे फसवणुकीसाठी तयार झालेले आहेत. त्याच्यातल्या अपवादात्मक स्थितीत चार दोन टक्के जर सोडले तर सगळे तुम्हाला गंडवण्यासाठी टपलेले येतात. दुसरीकडं हा विषय असा आहे की आम्ही त्याबाबत तो व्हिडिओ बनवला आणि मग तो ज्या पद्धतीनं लोकांनी त्याला बघायला पाहिजे तो बघितला नाही, कारण आपण रील्स आणि उघड्या नागड्या पोरींच्या मांड्या पाहण्यात जास्त आपल्याला वेळ असतो, इंटरेस्ट असतो. मात्र आपल्या ज्या काही फायद्याच्या गोष्टी असतात, महत्त्वाच्या असतात, त्या आपण पाहत नाही. आम्ही मराठा लग्नाक्षदाच्या माध्यमातून गेल्या चार वर्षापासून आम्ही लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून समुपदेशन करण्याचा प्रयत्न करतो. सोबतच जे काही आपसातले असतील तर त्यांचा विवाह जुळवण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे फसवणूक होणार नाही याच्यासाठी आम्ही वेगवेगळी माहिती प्रसारित करत असतो. मात्र लोक ही अशी माहिती न बघता वाईट गोष्टीकडे किंवा चुकीच्या गोष्टीकडे लवकर आकर्षित होतात. एक असं म्हणतात की बाबा एखादी वाईट गोष्ट असेल किंवा एखादी वाईट घटना असेल तर ती विमानाच्या गतीनं किंवा पक्षाच्या पंखाच्या गतीनं ती फिरत असते. मात्र चांगल्या गोष्टी समाजामध्ये पसरायला हा वेळ लागत असतो आणि मग आम्ही त्याला अपवाद नाही. तर असो, मग आम्ही काय केलं की तो व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्या व्हिडिओचं फक्त शीर्षक बदललं आणि अनाथ आश्रमातील मुली हे स्थळ या नावानं त्याचं फक्त टायटल केलं, बाकी काहीच बदललं नाही, मॅटर तेच होतं. आणि त्या व्हिडिओला जवळपास दीड दोन लाखाच्या वर व्ह्यू आल्या आणि मग लोकांचे आम्हाला नको ते फोन सुरू झाले, तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, अनाथ आश्रमातल्या मुली आहेत का, असं आहे का, तसं आहे का. तर मित्रांनो, पहिली गोष्ट ही लक्षात घ्या की कुठलाही अनाथ आश्रम हा गव्हर्नमेंटच्या नॉर्मनुसार, मग ते चॅरिटी अंतर्गत असो किंवा कुठल्याही त्याची रीतसर शासन दरबारी नोंदणी झाल्याशिवाय त्याला तो अनाथ आश्रम असो, वृद्धाश्रम असो किंवा कुठलाही आश्रम असो, तो चालवता येत नाही. ही झाली पहिली गोष्ट. आणि अनाथ आश्रमामध्ये असणाऱ्या ज्या काही मुली येतात, पहिली गोष्ट महाराष्ट्रामध्ये अशा मुलींसाठी की जी काही अनाथ मुलं बाळं आहेत, मुलं किंवा मुली, तर अनाथ ही कुठल्या गोष्टीनुसार ठरत असतात की एक तर नैसर्गिक अनाथ असतात किंवा तुम्ही आम्ही समाजानं बनवलेले अनाथ, जाणीवपूर्वक बनवलेले अनाथ, म्हणजे समाजानं त्यांनी कुठेतरी अव्हेरलं, त्यागलं, रस्त्यावर सोडलं बेवारस म्हणून, आणि अशी मुलं मग त्याचं कुठेतरी एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून ही अनाथ आश्रमातली लोक त्याचा सांभाळ करत असतात. म्हणजे ज्या समाजानं या मुलांना किंवा मुलींना झिडकारलं काही वर्षांपूर्वी, तेच लोक आता त्या मुलींना स्वीकारण्यासाठी लाईन लावून उभे आहेत. ही एक विसंगती आहे समाजातली, एक व्यंग म्हणायला हरकत नाही. आणि दुसरीकडे जे काही नैसर्गिक अनाथ असतात, म्हणजे एखादी दुर्घटना घडली, आई वडील नातेवाईक जवळचे सगळे गेले आणि मग त्या मुला मुलीला पर्याय नाही, मग अनाथ आश्रमामध्ये त्याला दाखल केलं जातं. तिसरीकडे अनाथ आश्रमात येणारे जी काही मुलं मुली असतात, तर बऱ्याचदा असे असतात की एखाद्या अल्पवयीन वयामध्ये त्यांच्याकडून हातून काहीतरी चूक घडते, घटना घडते, एखादी गुन्हा घडतो आणि अशा वेळेस मग त्यांना बालसुधारगृहामध्ये किंवा अशा आश्रमामध्ये कोर्टाच्या आदेशानुसार ठेवलं जातं आणि याच्यावर नियंत्रण ठेवणारी बहुतांशी समाज कल्याणची कार्यालये असतात. मग अशा स्थितीमध्ये जर त्या अनाथ आश्रमामध्ये जर एखादा मुलगा मुलगी जर असेल, की पहिली गोष्ट ही आपण लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये फक्त बोटावर मोजण्या इतकेच हे अनाथ आश्रम आहेत. एक साई अनाथालय आहे, इकडे कोल्हापूरला बाल संस्कार केंद्र आहे, हे असे आठ दहा अनाथाश्रम मोठ्या मुश्किलनं असतील आणि त्यांच्यामध्ये मुलींची असलेली संख्या ही जास्तीत जास्त आमच्या मते तरी दहा वीसच्या वर नसावी. पहिली गोष्ट, अनाथ आश्रमातली जी काही मुलींची समजा एखादी मुलगी अठरा वीस वर्षाची झाली आणि ती लग्नाच्या वयामध्ये आली, तर त्यांची एक प्रत्येक अनाथाश्रमाचा एक वेगवेगळी पद्धत ठरलेली असते. मग त्यांचे नोंदणीच्या वेळेस प्रत्येक याचा बायलाज असतो, नियम असतात, त्या नियमानुसार ते त्या मुलीचं लग्न करत असतात. पहिली गोष्ट म्हणजे प्राधान्यक्रमानं ज्यावेळेस अनाथाश्रमातल्या मुलीचं एखादं लग्न करायचं तर त्याचा त्याच्या त्या अनाथाश्रमाच्या त्या त्या नियमानुसार त्याचा जाहीरनामा काढला जातो किंवा त्याची प्रसिद्धी काढली जाते. त्याच्यासाठी रीतसर जे काही त्यांचं ऑफिस असेल किंवा त्यांची मॉनिटरिंग जी काही बॉडी असेल, शासकीय प्रशासकीय कार्यालय असेल, त्यांची रीतसर परवानगी घेतली जाते. परवानगी घेतल्याच्या नंतर त्यांचं जे काही लोकल मॅनेजमेंट असेल तर त्या मॅनेजमेंटचा तसं त्या पद्धतीचा ठराव घेतला जातो की बा ही ही मुली लग्नासाठी उपवर झाली, योग्य झाली आणि तिच्यासाठी स्थळ शोधायचं, मग त्याच्यासाठी नियम तयार केले जातात. मग एखादा मुलगा किंवा मुलगी त्याच्यासाठी मग जर बायोडाटा आमंत्रित केला जात असेल तर तो अनाथाश्रमाच्या त्या गव्हर्निंग बॉडीकडे जातो आणि मग ती त्याच्यावर निर्णय घेते. आणि मग त्यांना जर वाटलं की बा हा एखादा एखाद्या मुलीसाठी आपल्याला पंधरा वीस अर्ज आले किंवा सहा वर्षापूर्वी कोल्हापूरच्या एक बाल संस्कार केंद्र आहे त्या ठिकाणी तीन मुली ह्या लग्नाच्या होत्या आणि त्याच्यासाठी त्या अना संस्कार केंद्रानं जाहीरनामा काढला आणि त्या तीन मुलीसाठी जवळपास सव्वा चारशे पेक्षा अधिक अर्ज आले होते. ही बातमी सगळ्या टीव्ही चॅनलवर आणि सगळ्या न्यूजपेपरलाही येऊन गेलेली आहे. तुम्ही जर गुगलवर सर्च केला तर तुम्हाला ती भेटून जाईल. आणि मग अशा स्थितीमध्ये ही जर वास्तविकता असेल, एवढ्या मोठ्या संख्येत जर रश असेल तर असं कोणाचे हवाली ते अनाथाश्रमातल्या मुली करत नसतात. दुसरी गोष्ट, एखाद्या मुलाला समजा त्यांच्या दृष्टीपथात एखादा मुलगा आला किंवा हा या मुलीसाठी हे योग्य स्थळ असू शकतं, तर अशा स्थितीमध्ये त्या अनाथ आश्रमाचे जे काही प्रतिनिधी असतील किंवा त्या संस्थेचे जे काही प्रशासनातले किंवा व्यवस्थापनातले कर्मचारी असतील, प्रतिनिधी असतील, तर ते त्या मुलाची पूर्णपणे गुप्तपणे चौकशी करतात की हा मुलगा कसा आहे कसा नाही. त्याच्यानंतर त्याच्याकडे स्थिर एखादं उत्पन्नाचं साधन आहे किंवा नाही याचाही शोध घेतला जातो. म्हणजे तो महिन्याला किती रुपये कमावतो, नोकरी करतो, खाजगी करतो, सरकारी करतो, वीस तीस हजार म्हणजे दोघांचा निर्वाह व्यवस्थित होईल अशा पद्धतीनं तो कमावतो का नाही, त्याच्याकडे स्थिर स्थावर मालमत्ता किती आहे याचाही शोध घेतला जातो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या गावातील किंवा त्या कुटुंबातील व्यक्ती या अनाथ मुलीला स्वीकारायला तयार आहेत किंवा नाही याची सुद्धा हमी घेतली जाते. आणि त्याच्यानंतर हे सगळे सोपस्कार झाल्याच्या नंतर त्या लग्नाला मान्यता मिळत असते आणि ते लग्न होत असते की जेणेकरून भविष्यात काही प्रॉब्लेम उद्भवू नये अशा दृष्टीने ती अशी पद्धत असते. मात्र कुठल्याही गोष्टीची माहिती न घेता म्हणजे आम्ही तुकाराम महाराज म्हणतात की वेड लागलंय जगाला, ते देवाच्या संदर्भात म्हटले, पण आता कोणत्याही गोष्टीला कसं काहीही करून राहिले हे म्हणजे लोकांना म्हणजे आपण शिक्षित म्हणतो, उच्च शिक्षित म्हणतो आणि आपण आपल्या अकला नेमक्या कुठं गहाण ठेवल्या हेच कळायला मार्ग नाही. आम्हाला दिवसभरात आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर कमीत कमी दहा पंधरा तरी चार सहा आमचे व्हॉट्सअप ग्रुप आहे ते चार सहा तरी असे मॅसेज येतात की दहावी बारावी शिकलेल्या मुलींची स्थळं पाठवा, कमी शिकलेल्या मुलींची स्थळं पाठवा, गरीब घरच्या मुलींची स्थळं पाठवा. बरं, पाठवली अशी पाच पन्नास, मग त्याच्यातल्या तुला तुम्हाला तुमच्यासाठी सोबत लग्न करायला किती तयार होतील हा प्रश्न कधी विचारतोय का आपण स्वतःला? किंवा हा प्रश्न आपण कधी विचारतोय की आपल्या घरात आपण गरिबीतलीच आहे आणि आपल्या घरात एखादी मुलगी आहे, तर मग आपण समजा सातारा जिल्ह्यातले तर आपण इकडं जालना जिल्ह्यात किंवा बीड जिल्ह्यात ती आपल्या घरातली मुलगी देऊ का? त्याची तीन मजली इमारत जरी असली तरी आपण देणार का? पूर्ण चौकशी केल्याशिवाय देणार का? आणि मग अशा गोष्टीमध्ये हे काय होतात की मग एखादी कुठेतरी याचे रॅकेट तयार झालेले आहेत, एखादी बनावट मुलगी दाखवतात आणि मग एकच मुलगी एका महिन्यात दहा दहा जणांशी लग्न करते, अशाही बातम्या तुम्ही वाचलेल्या आहेत. किंवा मुलगीचं लग्न करून दिलं जातं आणि मग त्या मुलीच्या अंगावर ते सासरकडचे दागिने घालतात आणि मग रात्रीतूनच मग कुठेतरी गुंगीचं औषध वगैरे देऊन किंवा कुठल्या तरी निमित्तानं ती दागिन्यासह फरार होते, घरातले पैसे घेऊन फरार झाल्याच्या घटना अनेक घडलेल्या आहेत. असा एकही जिल्हा महाराष्ट्रातला सुटलेला नाही त्या जिल्ह्यात अशा घटना घडलेल्या नाहीत, त्याच्या बातम्या पेपरात आलेल्या आहेत. आणि ते त्याच्यातून बोध घेण्याऐवजी आपण म्हणजे काही करत सुटलेलो आहोत. तर ह्या गोष्टी कुठेतरी बंद झाल्या पाहिजे. आणि विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळत नसतात. अशा चार सहा टक्केच विवाह संस्था आहेत की त्या लग्न जुळवण्यासाठी मदत करतात. आणि विवाह संस्था काय करते तर त्यांचा एक फक्त प्लॅटफॉर्म असतो आणि त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जी काही अनुरूप स्थळं असतात किंवा एकमेकांच्या प्रोफेशननुसार किंवा याच्यानुसार वर्गवारीनुसार जी ठरलेली असतात, तर ती स्थळं एकमेकांना दर्शवण्याचं काम ही विवाह संस्थेवाले करत असतात. आणि मग अशा स्थितीमध्ये गरीब घरची मुलगी दाखवा, कमी शिकलेली मुलगी दाखवा, तर हा एक निव्वळ आपला मूर्खपणा ठरेल आणि त्याच्यातून फसवणुकीशिवाय तुमच्या पदरात हातात काहीही पडणार नाही. तर असो, खाली काही ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या आपण जॉईन करा आणि आपणही एकमेकांसाठी मध्यस्थ बना, दलाल बनू नका. उद्या जर तुमच्या अवलादी दारुड्या निघल्या तर काय करसाल, किंवा पॅरालिसिसचा अटॅक आला, बायपास सर्जरी करायचं काम पडलं तर काय करसाल? इमानदारीनं प्रामाणिकपणानं जेवढे पैसे कमावतील तेवढे कमवा, लोकांची फसवणूक करू नका. पैसे कमावण्यासाठी अनेक चांगले मात्र मार्ग आहेत. काय असं काही प हरामाचे पैसे कमावून इमारतीच बांधल्या पाहिजेत असं काय नाही. पत्राच्या घरातही सुखानं राहता येतं. आमच्या वरही पत्रच आहेत, जिथं आम्ही व्हिडिओ बनवतोय त्या पत्राच्या खोलीत बसूनच आम्ही बनवतोय. आम्ही काही लय फारसं श्रीमंत नाही आहे, पण प्रामाणिकपणानं आणि प्राणपणानं कुठलंही काम करा. धन्यवाद. जय जिजाऊ.